नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय जी दत्तगुरूंची आहे. साक्षात दत्तगुरूंना स्मरून, दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आणि खूप त्यां त्यांच्या आदेशाने, महत्त्वाचं म्हणजे कारण माझं आपलं हे चॅनल, आपल्या ह्या रिडिंग्स आणि हे जे सगळं आयुष्यात spirituality सुरू झाली ती दत्तगुरूंच्या आदेशाने सुरू झाली आणि त्यांचा आदेश माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि खूप छान आणि महत्त्वाची अशी रिडिंग मी तुमच्यासाठी घेऊन आले की दत्तगुरूंच्या स्वरूपाशी तुम्ही कने एकरूप होताय, तुम्ही एकरूप होताय दत्तगुरूंच्या स्वरूपाशी. त्यांचा आदेश, त्यांचं स्वरूप, त्यांचं तेज, त्यांचं प्रेम, त्यांची माया आणि त्यांचे ज्या आदेशाने तुमचं जे आयुष्य प्रफुल्लित होतंय, एका अशा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह मार्गावर तुम्ही पुढं जाताय. कितीही अडथळे आले, कितीही थांबण्या थांबलं गेलं किंवा कितीही असं हे झालं की तो कुठंतरी थांबल्यासारखं वाटतंय किंवा निर्णय चुकतायत वाटलं तरीसुद्धा तुमचं जे एकरूप होणं आहे किंवा त्यांचा आदेश जो तुमच्यापर्यंत येतोय तो थांबवण्याचा किती कोणी प्रयत्न केला तरीसुद्धा ते थांबत नाही. तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे. तुम्ही दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होताय. असं स्वरूप आहे जे खूप प्रेमळ आहे, खूप लाघवी आहे आणि खूप मायाळू असं प्रेमळ असं स्वरूप आहे, रूप आहे. त्याच्याशी तुम्ही एकरूप होताय. जाणवतं असे अचानकपणे तुम्ही बसलाय किंवा तुम्हाला दत्तगुरूंचं स्मरण झालं, स्वप्न डोळे झाकला आहात, स्वप्नांच्या माध्यमातून झालं किंवा असे काही मेसेजेस जर टॅरो रिडिंग असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून dattguru तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्की करतात, त्यांच्या मेसेजेसद्वारे करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण स्पिरिच्युअल किती अवेकनिंग होते किंवा अवेक होतो त्याप्रमाणे ते मेसेज कनेक्ट केले जातात आणि तिथपर्यंत पोहोचवले जातात. मग माध्यम जर कुणीही असो त्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचवले जातात. खूप महत्त्वाचा मेसेज आहे, खूप महत्त्वाची रिडिंग आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होताय. बघूया असं कोणतं स्वरूप आहे दत्तगुरूंचं ज्याच्याशी तुम्ही एकरूप होताय. आणि पहिलंच कार्ड आहे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस. कुठंतरी तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस कमी पडते, कारण दत्तगुरूंचा जर हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला आदेश आले आहेत तर नक्कीच तुमची जी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आहे, तुम्ही जे काही दररोज जे नामस्मरण करता किंवा दत्तगुरूंचं मेडि ॲज अ मेडिटेशन तुम्ही करता, ध्यान करता, त्या ध्यानामधून तुम्ही दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होताय. त्यांचं जे स्वरूप आहे, त्रिमूर्तींचा जो रूप त्रिमूर्तींचा जो रूप आहे, त्यांची जी माया आहे, गुण आहे, हृदय, हार्ट चक्र ओपन होतोय आणि त्या हृदयात जी त्यांची मूर्ती स्थापन तुम्ही केलेली आहे, त्यांच्या आदेशाने ज्या आयुष्याचा जो रंग तुम्ही भरलाय त्या रंगात तुम्ही एकरूप होताय. जी भक्ती, जी भजनं, जी कीर्तनं किंवा इतर अशा स्पिरिच्युअल गोष्टीतून अवेक असं तुम्ही इतकं भारावून जाताय आणि त्या भारावलेल्या ह्याच्यातून अनेकांना तुम्ही मंत्रमुग्ध करताय. कारण तुमचे गुण आणि तुमचं प्रेम तुमच्या डोळ्यातल्या अश्रूंनी सुद्धा बाहेर पडतं. कधी कधी तुम्ही दत्तगुरूंच्या बद्दल बोलताना किंवा त्यांच्या त्यांच्याबद्दल सांगताना, त्यांनी दिलेले संकेत तुमच्यापर्यंत पोहोचवताना, तुम्ही त्या ह्याच्याशी एकत्र होताना, एकनिष्ठ होताना तुम्हाला असं भारावून जाता, तुम्हाला काही कळत नाही किंवा तुम्हाला त्यांच्याशी खूप असं हे होता की नको आता काहीही नको. आयुष्याचा एक जो खरा रंग आहे त्या खऱ्या रंगाशी आता आम्ही एकरूप झालोय आणि त्या आता दुसरं काही नको असं तुमचं मन भरून येतं दत्तगुरूंशी त्यांच्याबद्दल बोलताना किंवा त्यांच्या भक्तीशी एकनिष्ठ होताना, त्यांच्या भक्तीत रममाण होताना तुम्ही स्वतः मंत्रमुग्ध होता आणि तुमच्या डोळ्यातून अचानक असे सगळे अश्रूंच्या धारा लागायला लागतात. अशी भक्ती तुम्ही दत्तगुरूंची करता आणि दत्तगुरूंनी खूप मोठा वरदहस्त आशीर्वाद तुम्हाला दिलाय. तुमचे तुमची नाती, तुमचा रस्ता, तुमचं प्रेम, तुमचं तुमचं इतरांवरचं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला परिपूर्ण केले. तुमच्यातली भक्ती, माया, प्रेम उफाळून बाहेर काढलं, हार्ट चक्र ओपन केले, चक्राजवर तुम्ही काम केले, तुम्ही मेडिटेशन करताय, ध्यान करताय, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल, ह्या पारायणामध्ये तुम्ही पुढं पुढं होऊन सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या स्पिरिच्युअल गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्ही लिडरशिप करता, पुढं जाता आणि त्या माध्यमातून तुम्ही इतर लोकांपर्यंत दत्तगुरूंचा जो त्यांचं जे कार्य आहे त्या काम किंवा त्यांचे जे संदेश असतात, त्यांचं जे तुम्हाला काही सांगणं असतं ते तिथपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. आणि हे होतं, कोणी मानो न मानो, जी जी लोकं आहेत जी खरंच मेडिटेशन करतात, अगदी चक्राजवर काम करतात, त्यांना इंट्युटिव्हली खूप मेसेजेस येतात. आध्यात्मिक जर्नी, आध्यात्मिक वाणी ही वेगळी असते, कारण सहजपणे सकारात्मक भाव कोणामध्येही असा येत नाही, सकारात्मक विचार बाहेर पडत नाहीत आणि बोलणं नाही येत. असे प पटकन आपण एखादी गोष्ट नकारात्मक बोलत जातो किंवा काही होत जातं, असं का तसं का. पण जी व्यक्ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करत असते आणि तुमच्यासारखी जी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करत असते, जिच्यामध्ये खरा भाव आहे, सकारात्मक भाव आहे, मग कुणी कितीही म्हणो ही कशी आहे किंवा काय, म्हणजे त्यांना काही वाटो, पण भक्ती ही कधीच खोटी नसते, भक्ती खरीच असते. भक्तीचं सोंग ढोंग कोणी कधीही करत नाही. अंधश्रद्धा वेगळी, श्रद्धा ही अंध असावी, कारण परमेश्वरावर डोळे झाकूनच विश्वास ठेवला पाहिजे, कारण ती न दिसणारी आहे. तुम्ही डोळे उघडे ठेवला तरी सुद्धा ती दिसणार नाही आहे आणि डोळे झाकलात तर ती नक्की दिसेल. ही अशी शक्ती आहे, ही अशी भक्ती आहे आणि याच्यावर हृदयातून विश्वास ठेवला पाहिजे. हे हृदयातून विश्वास ठेवला तर ती त्याचं रूप स्वरूप दाखवायला लागते आणि ज्या वेळेला ती दाखवायला लागते त्यावेळेला आपण स्वतःला हरवून बसतो. आणि तशी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस तुम्ही करताय, तुम्ही खूप अध्यात्मामध्ये लीन आहात, तुम्ही भक्तीमध्ये परिपूर्ण आहात, भक्तीमध्ये असे तुम्ही स्वतःला झोकून दिले तुम्ही त्या भक्तीमध्ये आणि त्यामुळेच तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस इतकी स्ट्रॉंग झाली आहे. तुमचं ध्यान, मेडिटेशन आणि तुम्ही सगळ्यां त्या भक्तीमध्ये इन्व्हॉल्ड होणं, त्या तुमच्या भक्तीच्या ह्याच्यामधून तुम्ही मेसेजेस दुसऱ्यापर्यंत पोहोचवणं, सर्वांना एकत्र ठेवणं, हा जो तुमचा स्ट्रॉंग पॉईंट आहे ना खूप मोठा आहे, खूप पॉवरफुल आहे तुमचा. आणि ही तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस जी तुम्ही करताय त्यातून तुम्ही दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होताय आणि अजून तुम्हाला आध्यात्मिक जे मेसेजेस आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. विविध माध्यमांबरोबर तुम्ही जोडले जाल. विविध असे काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत नाही आहेत, पण तिथं dattguru तुम्हाला घेऊन जातील, अशा लोकांशी तुम्हाला कनेक्ट करतील की तुमच्या भक्तीला त्यांची जोड असणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी आपल्या प्रवासापेक्षा इतर दुसरे सुद्धा जे गुरुभूमिकेमध्ये येतात, साथ द्यायला येतात, त्यांच्या त्यांच्या प्रॅक्टिस खूप मोठ्या असतात, तर अशा प्रॅक्टिस करणाऱ्या त्यांच्याबरोबर सुद्धा तुमचे हे जोडलं जाईल. हा महत्त्वाचा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि डिलाईट आहे, आनंद आहे. तीन नंबर बघा, तीन नंबरचं कार्ड आहे ते म्हणजे गुरु. तीन नंबर काय असतो? गुरु. जर तो गुरु, गुरूंच्या याच्याशी तुम्ही एकरूप होताय, दत्तगुरूंशी तुम्ही एकत्र होताय, एकरूप होताय, कारण गुरु तीन नंबर हा गुरुचा नंबर आहे आणि डिलाईट म्हणजे आनंद. तुमच्या आनंदाशी, तुमचा आनंद म्हणजे तिथं दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि ह्या आशीर्वादाशी तुम्ही एकरूप होताय. आशीर्वाद, आनंदाचा आशीर्वाद तुम्हाला dattguru देत आहे आणि त्याच्याशी तुम्ही एकरूप होताय. हा आनंद म्हणजे तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये मिळालेलं यश असेल, प्रमोशन असेल, किंवा तुम्हाला अचानकपणे एखादं रिलेशनमध्ये तुम्ही जर <coughs> हे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं रिलेशन स्ट्रॉंग होते. ज्याच्यामध्ये काही अडचणी येत होत्या, अडथळे येत होते, तुमचं जे प्रेमाची तुमचं भावना आहे, मायेची भावना आहे, तुमच्या मुलांमध्ये तुमच्यामध्ये काहीतरी नात्यामध्ये अडथळे येत आहेत, तर तिथं तुम्हाला थोडंसं हे केलं जाते, तर तिथं ते सुद्धा तुमच्यासाठी तुम्हाला आनंद देणारं, तुमचं तुम तुम्हाला प्रोत्साहित करणारं असं स्वरूप जे आहे ते तुम्हाला इथं तुमच्या आनंदाच्या रूपाने dattguru तुमच्याशी एकरूप होणार आहेत आणि त्यांचं स्वरूप तुमच्याशी एकरूप होणार आहे. तुम्ही जितके आनंदी राहाल, तुम्ही जितके मस्त राहाल, छान राहाल, सगळ्यात सगळ्याचा आनंद घ्याल, तितकं तुम्ही दत्तगुरूंच्या जास्त स्वरूपाशी तुम्ही ते एकरूप व्हाल, असा मेसेज तुम्हाला इथे जातोय. तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, तुमचा आनंद दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही किती महत्त्वाचे आहात विचार करा, कारण प्रत्येक गोष्ट ही अशीच कोणापर्यंत पण पोहोचत नाही. ज्या वेळेला ज्याच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे तेव्हाच ती तिथपर्यंत पोहोचत असते. आणि हा खूप महत्त्वाचा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय की एक गुरु, ज्या गुरूंना खरंच म्हणजे आपल्या भक्ताशी एकरूप व्हायची, त्यांच्या त्याच्याशी त्याच्या आनंदाशी, त्याच्या जो आध्यात्मिक त्या प्रवासावरती चाललेली आहे व्यक्ती त्याच्याबरोबर एकरूप व्हायची किती आस लागलेली आहे. तर तुमची शक्ती, तुमच्या भक्तीमध्ये खूप स्ट्रॉंग अशी शक्ती आहे आणि ते म्हणूनच तुम्ही ते तुमच्याशी एकरूप होत आहेत आणि तुम्हीही दत्तगुरूंच्या स्वरूपांशी एकरूप होत आहे. ध्यान ध्यानमग्न सुद्धा तुम्ही असाल, खूप ध्यान करताय. निर्वाह सस्टेन्स सात नंबरचं कार्ड आहे आणि सस्टेन्स आहे. ज्या गोष्टींमध्ये बघा फळ तुम्हाला दिलं जाते, त्या तुमचा आनंद, तुमची स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आणि जे दत्तगुरूंच्या हे ना दत्तगुरूंच्या स्वरूपाशी तुम्ही जे एकरूप होताय त्या एकरूपमध्ये तुम्हाला तुमचं फळ दिलं जाते. जी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस तुम्ही केला, जो आनंद तुम्ही दुसऱ्याच्या मनामध्ये निर्माण केला, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी जे तुम्ही प्रोत्साहित असता, पुढं जाता, स्वतःला कितीही दुःख असलं, स्वतःला कितीही त्रास होत असला तरीसुद्धा तो बाजूला ठेवून दुसऱ्यांना आनंदी ठेवणं, त्यांच्या आनंदामध्ये एकत्र होणं येणं, त्यांना प्रोत्साहित करणं आणि त्यांचा त्यांना पॉझिटिव्ह मार्ग दाखवणं, सकारात्मक मार्ग दाखवणं, कोणी असो मग ते मूल लेकरू असू दे किंवा वयस्कर वृद्ध माणसं असू देत किंवा इतर कुणीही कोणत्याही जनरेशनचं हे असू दे, तिथ तिथपर्यंत तुम्ही पोचता, त्यांना आनंद देता, त्यांना स्पिरिच्युअल प्रॅक्टिसकडे घेऊन जाता आणि तुम्ही त्या स्वरूप त्यांच्याशी सुद्धा दत्तगुरूंचा म्हणजे ज्या स्वरूपामध्ये ती व्यक्ती तुमच्या समोर येते तिथं तुम्ही दत्तगुरूंचा अवतार किंवा त्यांचा आदेश म्हणून तिथं तुम्ही एकरूप होऊन तुम्ही तुमचं कार्य करता. तिथंच ते तुम्हाला सांगितलं जातं की या सगळ्याचं फळ तुम्हाला आता देण्याची वेळ आलेली आहे आणि दत्तगुरूंच्या स्वरूपाशी तुम्ही एकरूप होताय म्हणूनच, कारण फळ ज्या वेळेला दिलं जातं त्यावेळेला कधी दिलं जातं, ज्या वेळेला तुम्ही ते जे काम तुम्हाला दिलेलं आहे, कार्य दिलेलं आहे ते तुम्ही तडीस नेता, पूर्ण करत असता, त्याच वेळेला आपल्याला त्याचा मोबदला मिळत असतो, होय की नाही. पण जे काही तुम्ही केलं तुम्ही निरपेक्षपणे केलं, पण परमेश्वर ही अशी शक्ती आहे जी तुम्ही काही किती काही केलं तरी सुद्धा ते तुमचं काही त्यांच्याकडे ठेवून नाही घेत. तुम्ही जे काही तुम्ही एवढं दिलं तर ते एवढं त्याचं परत देतात, खूप परत देतात आणि हे आपण अनुभवतो. तर त्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही तुमचं दुःख बाजूला ठेवलं, तुम्ही तुमच्या गोष्टी बाजूला ठेवल्या, तुम्ही सगळं तुमचं किती पण त्रास झाला तरी ते बाजूला ठेवला, पण तुम्ही जे कार्य तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला जे काम दिलेलं आहे, तुमची जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीमध्ये तुम्ही कधी कमी नाही पडला. म्हणून हे तुमच्यासाठी मेसेज हा दिला जातोय की तुम्हाला तुमच्या दत्तगुरूंच्या स्वरूपाशी तुम्ही एकरूप होताय, कारण ते स्वरूपच असं प्रेममय आहे की ते तुम्हाला त्यांच्यापासून कधीच वेगळं करणार नाहीत. कारण आणि हे वचन आहे त्यांचं, हे त्यांचं वचन आहे. अशीच कुठली रिडिंग कुणापर्यंत पोहोचत नाही हो, आणि किती कोणी काय पण म्हणू दे, पण परमेश्वराशी एकरूप होणं ही सोपी गोष्ट नाही आहे. ती जी भक्ती तुम्ही करताय त्या भक्तीची म्हणजे एवढी सुद्धा ही ज्यांना जे तुम्हाला हे करत असतील त्यांना नाही आहे, कारण ही भक्ती खूप पराकोटीची भक्ती आहे आणि म्हणूनच भविष्याचं वचन तुम्हाला साक्षात dattguru देतात. बघा किती मोठा हे आलेलं आहे बघा, प्रॉमिस ऑफ the future. आणि साक्षात dattguru तुम्हाला प्रॉमिस ऑफ the future, भविष्याचं वचन तुम्हाला देत आहे की तुमचं भविष्य, तुमचं सगळं काही एखादं कार्य तुम्ही करत असाल, काम तुम्ही करत असाल, निरपेक्षपणे तुम्ही करताय. मी तुम्हाला पहिल्याच ह्या दोन तीन कार्ड्समधून मी तुम्हाला सांगितलं की तुमचं जे काही हे आहे ते सगळं तुम्ही जे कार्य केलंय, तुम्ही निरपेक्षपणे केलं, तुमचं दुःख, तुमचा त्रास, तुम्हाला जे काही झालं ते बाजूला ठेवून, पुरचुंडी सगळी बांधून ठेवून तुम्ही तुमच्या कार्यात पुढे गेला. जे दत्तगुरूंनी आदेश दिले त्या आदेशावर तुम्ही पुढे चालत राहिला. आणि म्हणूनच त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे तुमचा आनंद, तुम्ही स्वतः आनंदी राहणं आणि तुम्ही तुमच्या आनंदानं दुसऱ्यांना जे आनंदित तुम्ही करताय, जे गुण, जे ओसंडून तुमच्यातून भक्ती वाहते, तुम्ही जे दुसऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करताय, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस जी करताय, इतरांना करण्यास सांगताय किंवा तुम्ही तुमच्याकडनं देण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही जे काही देताय त्याचं फळ तुम्हाला देण्याचं योग आणि देण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच dattguru तुम्हाला सांगताय तिथं भविष्याचं, तुमच्या भविष्यासाठी तुमच्या भविष्याची काळजी करू नका असं dattguru तुम्हाला सांगताय. तुम्ही त्यांचे स्वरूप, तुम्ही त्यांचा आदेश जे ते देताय आणि त्यांच्या त्या मायेचे प्रेमाचे हक्कदार तुम्ही आहात. आणि कोणा कुठलंही हकदार होण्यासाठी फक्त घ्यायचं म्हणून होत नाही, द्यायला लागतंय, खूप त्याग करावा लागतो आणि तो तुम्ही केलाय. अगदी अग्निपरीक्षेसारख्या अशा परीक्षा तुम्ही दिलाय. खूप आयुष्य हे तापत असताना, इथपर्यंत येत असताना किंवा पूर्वजन्मापासून तुम्ही ह्या परीक्षा देत आलाय, म्हणूनच हे फळ देण्याची आत्ता वेळ आली. एक आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट तुमच्या सुरू झालाय, जो नवीन आहे, जो भगवंताच्या स्वरूपाशी एकरूप होतो, त्याच्या त्याची शक्ती काय असेल, अपार असेल, अपरंपार अशी शक्ती आहे, परमात्म्याशी कनेक्ट झालाय. म्हणूनच साक्षात dattguru हे आठ नंबरचं कार्ड आहे. Actually as a triple eight हे आपल्या पहिल्या जे आहे पहिला रिडियम आपल्या चॅनलचा जो नाव होतं जे triple eight spiritual journey triple eight, आणि आता आपण नाव चेंज केले काही कारणास्तव चेंज केलं, पण हा हे आठ नंबरचं कार्ड आहे. आणि प्रत्येक ट्रिपल एटमध्ये प्रत्येक आठचं एक हे असतं, त्याचं त्याचं एक काम असतं, ते काम ते करत असतं. एक आठ झाला त्याचं ते काम झालं आणि एक नवीन journey as a second eight जो सुरू झालेला आहे, जो टर्निंग पॉईंट आहे तुमच्या आयुष्याचा. म्हणजे हा आठ नंबरसुद्धा जर तुमची आठ जन्मतारीख असेल, तुमचं आठ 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 ह्या तुमच्या त्याच्याशी काहीतरी तुमचं हे असेल, खूप स्ट्रगल, खूप आयुष्यात सगळ्या सगळ्या गोष्टी खूप तिरात तिप्पट असते. आणि हे सगळं ह्या हे सगळं असूनही आनंदानं जगण्याचा मार्ग आणि चांगल्या भावनेने इतरांना मदत करून जगण्याचा मार्ग तुम्ही सोडत नाही, म्हणूनच हे तुमच्यासाठी आहे. तुमच्या भविष्याची काळजी जी आहे ती दत्तगुरूंनी हातात घेतली, दत्तगुरूंच्या हातात आहे ती, दत्तगुरूंनी ते आता घेतले की जे काय आहे ते आता ते करणार आहेत. कारण तुमच्यासारखी सोल आणि तुमच्यासारखी भक्तिमय पर्सन असणं सोपं गोष्ट सोपं नाही आहे ते. खूप छान आणि असं म्हणजे खूप तुमची एनर्जी मी असे पिक करते की किती भक्ती तुमची अतूट आहे दत्तगुरूंवरची, खूप छान आहे. आणि त्यांच्यामध्ये तुम्ही मग्न होता, त्यांच्या आदेशाशी, त्यांच्या प्रेमाशी, त्यांच्या आशीर्वादाशी तुम्ही कनेक्ट होता आणि त्यांना स्मरून जे काय आहे ते करता. म्हणूनच ही भक्ती तुमच्या आयुष्यात आलेली आहे. जिथं गुरु तिथं सगळं, गुरुशिवाय काय होत नाही, गुरूंशिवाय आयुष्याचा आयुष्याला अर्थ नाही आणि गुरूंशिवाय काहीही नाही. आणि तसं ते तुम्ही जे जितकं तुम्ही गुरूंना आदर, मान, सन्मान देता तितकं तुमच्या आयुष्यात ज्ञानाची वृद्धी होते आणि ज्ञान वाढत जातं आणि हे ज्ञान तुमच्यामध्ये येते आणि तुम्ही ते स्वीकार, एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये खूप जास्त आहे. खूप छान आणि खूप मोठं हे कार्ड आहे खरं तर, कारण मी बरेच वेळा आम्ही माझ्या रिडिंग्समधून सुद्धा सांगत असते, ज्या वेळेला ज्या गोष्टी संपतात, ज्यावेळी जात ज्या गोष्टी जातात त्या गेलेल्या गोष्टींचा विचार न करता स्वीकारलं पाहिजे, ती परिस्थिती स्वीकारली पाहिजे. आणि ती गुण तुमच्यामध्ये खूप आहेत. मग एखादी जवळची व्यक्ती सोडून जाणं असेल किंवा हातातून आता तोंडाशी आलेला घास निघून जाणं असेल किंवा काही असेल, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जी परिस्थिती तुमच्या मला येते, तुमच्यासमोर येते, तो तुम्ही एक्सेप्ट करता, ती तुम्ही स्वीकारता. आणि हे स्वीकारणं तुमच्यामध्ये खूप आहे, म्हणून दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळतोय आणि ते तुमचे त्यांच्या स्वरूपाशी तुम्ही एकरूप होताय. का का तुम्हाला एवढं भरभरून ज्ञान त्यांनी दिलेलं आहे किंवा ते देत आहेत? कारण अजून ज्ञानाची कधीही ज्ञान आपण घेणं किंवा त्याचा अंत कधीच नसतो, पण त्या ज्ञानाकडे, उच्च लेवलच्या ज्ञानाकडे तुम्ही चाललेले आहात का? कारण ज्ञान तुमच्यात वाढायला लागलं म्हणजे गुरूंचा आशीर्वाद आहे आणि गुरूंचा आशीर्वाद म्हणजे तुम्ही त्यांच्या स्वरूपाशी एकरूप होताय. तर हेच तुम्हाला सांगितलं जाते का, कारण तुम्ही स्वीकारताय, तुम्ही स्वीकारताय, तुम्ही घेताय. नाही आहे हे एखादी गोष्ट नाही मिळाली तर नाही, पण याच्या पुढे याच्यापेक्षा जास्त काहीतरी असेल, ही माझ्याकडनं गेले तर का गेले, तर गेले हा विचार करण्यापेक्षा आता याच्यावर पुढचा उपाय काय आहे, पुढं आता आपल्याला काय केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीचं नुकसान झालं, मग ते का झालं याच्यावर विचार विनिमय करणं, वेळ, एनर्जी वेस्ट घालवणं आणि स्वतःला त्रास करून घेणं, इतरांना त्रास देणं, यापेक्षा तुम्ही पटकन लगेच तुमची एनर्जी शिफ्ट होते, लगेच शिफ्ट होते की आता पुढे काय काय करायचं, काय करायचं, लगेच अशी शिफ्टिंग जी तुमचं आहे ना ते खूप स्ट्रॉंग आहे. आणि म्हणूनच इथं तुम्हाला dattguru तुमच्या भविष्याचं हे घेत आहे, कारण तुमच्या तुमचा ॲक्सेप्टन्स जो आहे, तुम्ही जे स्वीकारता, कुणी काहीही केलं त्याला तरीसुद्धा, कुणी शत्रू असू दे, कुणी कुणी असू दे, तुम्ही शत्रू कुणाला मानत नाही, पण कुणी तुमच्याशी कसे वागलं तरीसुद्धा त्यांना माफ करून पुन्हा त्याच्या ह्याला जायचं नाही, पण माफ करता. तुम्ही त्याच्याबद्दलचा राग, द्वेष आणि ईर्ष्या परत त्याला कसं हे करता येईल हे मनात भावना आणत नाही, तुम्ही मनात भावना ठेवत नाही, म्हणून तुमच्या आयुष्यात हे होतंय. एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये खूप आहे, स्वीकारताय तुम्ही खूप.
सगळ्या गोष्टी स्वीकारताय, असू दे, त्याचीही एक बाजू असेल, माफ करता आणि पुढं जाता. आणि ही भावना असं सहज कोणापर्यंत पण येत नाही, त्याच्यासाठी ती सोल तेवढी स्ट्रॉंग, तेवढी कॅपेबल असायला लागते आणि तुम्ही आहात. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते, चॅनलला जे सबस्क्राईब करताय आणि सबस्क्रायबर्सची एनर्जी माझ्या आमच्यापर्यंत ती कनेक्ट होते आणि जी एनर्जी कनेक्ट होते त्याचे तेच मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याला कोणतेही पैसे नाही आहेत किंवा काही नाही आहे. तुम्ही सबस्क्राईब केला, तुमची एनर्जी माझ्यापर्यंत पोहोचेल. अशी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे, अशी स्ट्रॉंग ताकद आहे, शक्ती आहे, ज्ञानानं भांडार भरलेलं आहे तुमचं. तर ते जर कनेक्ट होते, ती एनर्जी कनेक्ट होते, dattguru त्यांच्या स्वरूपाशी एकरूप होत आहे तुम्ही, तर तुमच्यासारखी अशी पर्सनॅलिटी जी आहे, जी स्वीकार करते, जी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करते, जी इतरांना मदत करते, आनंद वाटण्याचा प्रयत्न करते. कारण अशा कलयुगात दुःख देणारेच जास्त झालेत आनंद वाटणाऱ्यांपेक्षा, होय की नाही? पण अशा घर ह्याच्यातसुद्धा तुम्ही आनंद वाटताय, तुम्ही पेरताय, कारण आपण जे पेरलेलं असतं तेच उगवतं. तर तुम्ही आनंदच पेरलाय आणि तो आनंदच उगवतोय आणि इतरांना तुम्ही तो देताय. तर मग तुम्ही का नाही परमेश्वराच्या स्वरूपाशी एकरूप होणार? हा मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि तुम्ही साक्षात दत्तगुरूंच्या स्वरूपाशी एकरूप होताय. खूप छान मेसेज आला आणि ज्यांच्याशी ही रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला हवी असेल एखाद्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्ही मला नक्की तिथून मेसेज करू शकता. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एखाद्याला अंधारातून बाहेर काढण्याचा आपण छोटासा एक प्रयत्न करू शकतो. दुसरं काय करायचं आहे, आपण हेच तर करू शकतो आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचतंय. तर नक्की शेअर करा व्हिडिओ, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत.